समस्त सद्गुरूंना माझे सादर वंदन. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक भौतिकशास्त्र, आपल्यासमोर श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या पदाच्या निरूपण करण्याकरता उपस्थित झाले आहे. आत्तापर्यंत चौदा पदं होऊन चुकली आहे आणि माझ्याजवळ पंचवीस पदांचं एक पी डी एफ फाईल आली होती. त्याच्यापैकी पंधरा पदं जवळजवळ झालेली आहे. प हे पंधरावं पद आहे आणि त्यात एक आरती पण आहे नरहरीनाथ महाराजांची. पूर्वी जेव्हा सद्गुरू आपल्या शिष्याला दीक्षा देत होते तेव्हा त्याच्या मस्तकावर हात ठेवत होते आणि कानामध्ये मंत्र नाद फुंकत असे आणि तो मंत्रनाद आणखीन ती दीक्षा घेतल्यावर तो शिष्य अर्थातच सत्शिष्य असे असला तरच त्याला ती दीक्षा दिली जात होती आणि तो शिष्य गुरुच्या आज्ञेनुसार साधना करीत असे. महिपतीनाथ महाराज जवळजवळ दोनशे एक वर्ष झाले तेव्हा त्यांनी समाधी घेतली होती. त्याच्यानंतरचा युग इतका बदलला की आता आपल्याला सद्गुरू सापडणे कठीण आहे आणि असा डोक्यावर हात ठेवून आणखीन कानामध्ये ध्वनी फुंकणारा तर शा सापडणं शक्यच नाही. आणि आता सगळंच बदललं आहे. त्या कारणाने मी आमचे सद्गुरू श्री योगीराज मनोहर हरकरे यांच्या दोन व्हिडिओजच्या गोष्टी केल्या होत्या. त्यात षटचक्र भेदन आणि योगनिद्रा असे दोन त्यांचे व्हिडिओज आहे. आणि योगीराज मनोहर हरकरे हे यांनी पण प्रायोपवेशन विधीने समाधी घेतली होती आणि ते दोन हजार तीनमध्येच त्यांनी समाधी घेतली होती. अर्थातच मलाही त्यांचे दर्शन झाले नाही, पण त्या व्हिडिओजच्या आधारे आणि डॉक्टर ईश्वरचंद्र करकरे यांनी श शिकवलेल्या योग साधनेमध्ये चा उपयोग करून आणि थोडंसं आपण स्वतःहूनच मी त्याचा प्रयोग केला, पण खरंच ते खूप छान आहे. आणि डॉक्टर करकरे श्री मनोहर हरकरे यांचे पट्टशिष्यच होते आणि ग्वाल्हेरला सद्गुरू हरकरेजी नेहमीच येत असे, दरवर्षी येत असे आणि ढोलीबाच्या मठात त्यांनी पण साधना केली होती. आणि त्यांचे शिष्य डॉक्टर करकरे हे पण दत्तभक्त आहेत आणि त्यांनी उज्जैनला दत्तात्रेयाची साधना केलेली आहे आणि नाथ संप्रदायातली भजनं वगैरेही म्हणतात आणि नाथ परंपरा अजूनही ते पुढे वाढवत आहे वाढवत आहे. वैदिक विश्वसंस्था तेथे आहे, त्यांच्याकडूनही तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकेल.
पुढे असे की हे जे पद आहे हे गणपतीचं पद आहे. खरं तर ह्या पंचवीस पदांपैकी हे गणपतीचं पद पहिलेच यायला पाहिजे होतं, पण ते तसं झालं नाही. गणपतीचीच इच्छा या सद्गुरूची इच्छा समजावी आणि माझ्यावर तर सर्वांचीच कृपा आहे असं मी धरून चालते, सद्गुरू योगीराज हरकरे यांची. आणि श्री महिपतीनाथ महाराज स्वतः माझ्याकडून काही करवून घेत आहे असे मला वाटते. पण ह्याच्या पुढची पदे मी ग्रंथ मी अजून वाचलेला नाही. ग्रंथ वाचल्यावर मी पुढची पदे करू शकेन, तोवर मोठा गॅपच राहणार आहे. आपली कोणी पति प्रतिक्रिया द्यायची असेल किंवा काही सांगायचं असेल तर मला माझ्या व्हॉट्सॲपवर माझे काय चुकलं असेल ते सजेशन्स देऊ शकता. आता गणपती येणारच आहे, गणपती उत्सव आहे. पद असं आहे, गणराज माझा आला, मनी आनंद सकळा झाला. आता गणपती म्हटला म्हणजे प्रथम पूज्य असतो आणि आपण त्याची पूजा केल्याशिवाय आपलं पुढे इतर देवी देवतांची आपण पूजा करीत नाही. मी गणेशाबद्दल थोडी माहिती देत आहे. गणेश जन्म माघ महिन्यातील चतुर्थीला, माघी चतुर्थी असे तिला म्हटले जाते. हा गणपतीचा जन्मदिवस आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय अशा चार अवस्था मानल्या गेल्या आहेत. चतुर्थी ही तुरीय अवस्था म्हणजे आत्मिक साधनेची एक अवस्था मानली गेली आहे असे भारतीय तत्त्वज्ञान मानते. गणपतीची बारा नावे सर्वांनाच माहिती आहे. गणपती स्तोत्र रोज म्हणतही म्हणतातही लोक, अथर्व शीर्षही म्हणतात. गणेशाची अनेक नावे आहेत, पण ही बारा नावे महत्त्वाची आहेत. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाश, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, गजानन. वरील बारा नावे नारद पुराणात गणपतीच्या बारा नावांमध्ये आली आहेत. गणेश उपासनेचे काय महत्त्व आहे? कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करताना गणेश पूजन करण्याची प्रथा आहे. प्रथम पूजेचा मान गणेशाचाच असतो. सर्व देवतांमध्ये गणरायालाच एवढे महत्त्व का आले, त्याच्याबद्दल तीन चार कथा आहेत. प्रत्येक पुराणात वेगळी वेगळी कथा सापडेल. माणसाचे जेव्हा त्याच्या बुद्धिबळ आणि प्र प्रयत्नांनी एखादे कार्य सिद्ध न होत नसे तेव्हा त्याने आपल्या बुद्धी व ज्ञानापेक्षाही जी मोठी शक्ती आहे तिला ईश्वर शक्ती समजून त्याची उपासना सुरू केली. ही उपासना सर्वसामान्यतः दोन प्रकारात असते. पहिली उपासना म्हणजे सकाम उपासना.
दुसरी निष्काम उपासना. सकाम उपासना ही विशिष्ट कार्य साध्य करण्यासाठी असते. अधिदैविक, अधिभौतिक या संकटांवर मात करण्यासाठी असते आणि निष्काम उपासना ही आध्यात्मिक उन्नती उन्नतीसाठी असते. उपासना कोणत्याही दैवताची असो, आपल्या धर्मात प्रथम श्री गणेशाचे पूजन करूनच केली जाते, कारण श्री गणेश हे दैवत प्रथम पूज्य व सर्वश्रेष्ठ आहे. गणपतीचे रूप कसे असते त्याच्याकरता पंचतत्वपासून कोणत्या कोणत्या देवतांचे कसे कसा निर्माण केला जातो याचे थोडेसे वर्णन आहे. पृथ्वी तत्वापासून आकाश तत्वापर्यंतच्या अनेक देवदेवता वैदिक परंपरेत मानल्या आहेत. गणपतीच्या शरीरावयाची रचना त्यास तेजस तत्वातील देवी आणि रुद्र यासारख्या देवतांपेक्षा थोडी भिन्न आहे. तेजस तत्वातील देवतांचे डोळे साधारणतः तिर्यक असतात. वायुतत्वातील देवतांचे जबडे आणि दात अतिशय मजबूत असून ते अजानुबाहू असतात. वायुतत्वातील देवतांचा वर्ण धूम्र तर तेजस तत्वातील देवतांचा वर्ण अग्निशिखेप्रमाणे शेंद्री असतो. आप तत्वातील देवता शुभ्रवर्णाच्या, आकाश तत्वातील देवता नीलश्याम वर्णाच्या असून अतिशय सुस्वरूप असतात. सर्व विश्वाचे लावण्य जणू काही त्यांचेवरून ओवाळून टाकावे इतक्या आकाशतत्वाच्या भगवान श्री विष्णू, भगवान रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण या देवता स्वरूप सुंदर असतात. ते अजानुबाहू असून त्यांचे शरीराचे सर्व अवयव अतिशय रेखीव, प्रमाणबद्ध आणि कोमल असतात. कपाळ, भुवया, नेत्र, नासिका, गाल, हनुवटी, मान, स्कंद, हात, हातांची बोटे, छाती, पोट, पाठ, नाभी, कटी, मांड मांडचा प्रकोष्ठ, पावले, पायांची बोटे, पावलांचा उकिडवेपणा इत्यादी सर्व बाबतीत भिन्न भिन्न तत्वानुसार देवतांच्या शरीरावयवात भिन्नता दिसेल. याचे ज्ञान असल्याशिवाय भारतीय परंपरेचा चित्रकार, शिल्पकार किंवा मूर्तिकार आपापल्या कलेलाच हात लावू शकत न नव्हता. हे सर्व ज्ञान होण्या होण्याकरता कलावंतांना योगमार्गाच्या नाडीज्ञान आणि स्वरज्ञानासारख्या प्राथमिक अवस्थांचे अनुभव असणे अत्यावश्यक होते. भविष्य सांगणाऱ्या ज्योतिषाला तर दुसऱ्यांच्या का आणि स्वतःच्या श्वासातील वर्ण केव्हाही ओळखता येण्याइतके स्वरोदय शास्त्राचे आणि प्राणायामाचे ज्ञान असावे लागे. त्या काळी असं होतं की ज्योतिषालासुद्धा प्राणायामाचं ज्ञान असणं जरुरी होतं.
हे सर्व ज्ञान असल्याशिवाय त्याचे ज्योतिष खरेच ठरू शकत नव्हते. वैद्यांना सुद्धा तोच नियम लागू होता. नाडी परीक्षेचे ज्ञान असावे लागत होते. संगीतज्ञांना स्वराचे संपूर्ण ज्ञान असावे लागते. पण आज सर्व क्षेत्रांमध्ये, या सर्व क्षेत्रांमध्ये चांगलाच व्यवसाय सुरू झालेला आहे. म्हणून हे सर्व ज्ञान कुणाच्याच उपयोगी पडत नाही आणि ते वायाच गेले आहे. फक्त धन उपार्जन करण्याकरता ज्ञानाचा ते सर्वजण उपयोग करत आहे. असो, हा विषय येथे नाही. श्री गणेश देवता ही निर्गुण निराकार होती, निर्गुणाचा मुळारंभ होती. सगुण साकार हे नंतरचे शोध झाला, नंतर शोध झाला आहे. गणेश भक्त गणेशास ओंकार प्रतीक मानतात. ओंकार व श्री गणेश यांचा अन्योन्य संबंध आहे. आद्य उपाधी म्हणजे ओंकार. उपनिषदातून प्रथम लक्ष या निर्गुण निराकार श्री गणेशाचे वर्णन केले आहे. हरि ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं सच्चिदानंद द्वितीयोसि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो असि त्वं साक्षात आत्मासि नित्यम. हे सर्व गणपती अथर्व शीर्षात लिहिलेले आहे. निर्गुण निराकार निर्विश निर्विशेष परब्रह्म स्वरूपाचे प्रतीक ओंकार प्रणव असे श्रुती पण सांगते. गणपतीस या अथर्वशीर्षात त्वमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलम हर्तासी त्वं साक्षात आत्मासी नित्यम त्वमेव के केवलम तत्त्वमसि त्वमेव केवलम खल्विदं ब्रह्मसि त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानंदा द्वितीयोसि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो असि सर्वं जगदिदं त्वत्तोजायते. हे जे वर्णन आले आहे ते गणेशाचे मूळ स्वरूप व तोच सर्वांचा उत्पत्तिकारक आहे हे सांगते. तेव्हा गणपती उपासना ही मूळची वैदिकच आहे, पुराणोक्त नाही. पुराणांनी त्यात पदरची भर घातली एवढेच. वेदांनी गणपतीचे श्रेष्ठत्व मानले आहे. न रू ते त्व क्रियते किम च नारे, म्हणजे तुझ्या वाचून आम्ही काहीही करू शकत नाही. देवादिकांनी सुद्धा कार्यारंभी गणेश पूजन केलेले आहे. कार्य मग ते कोणतेही असो, पारमार्थिक असो व व्यावहारिक असो, त्याचे निर्विघ्नपणे फळ व यश मिळावे म्हणून गणपती पूजन केले जाते. कारण तो जसा विघ्नहर्ता आहे तसाच विघ्नकर्ताही आहे. दुष्टांचे हेतू सफल न होण्यासाठी तो विघ्न निर्माण करून त्यांचे दुष्ट मनोरथ तोच धुळीस मिळवतो, तर सज्जनांचे कार्य सफल होण्यासाठी तो विघ्ने येऊच देत नाही.
त्याच्यापाशी या दोन्ही शक्ती आहे. गणपती अथर्वशीर्षात त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम हा उल्लेख फार महत्त्वाचा आहे. मानवी देहात जी षटचक्रे आहेत त्यातील मूलाधार चक्रात गणेश ही नित्यस्थित देवता आहे. या मूलाधारावरच सर्व सजीव निर्जीव पदार्थ आपला गुरुत्वमध्य पकडतात व तो तेथे असतो, त्यामुळेच ते स्थिर राहू शकतात. हा पाया आहे तेव्हा त्याचा आधार महत्त्वाचाच नव्हे तर अत्यावश्यक आहे. सर्व सजीव निर्जीवांचा समतोल राखणारी ही एकमेव शक्ती आहे व तिलाच गणपती म्हणतात. तेव्हा विश्वाची मूलाधार शक्ती गणपतीच आहे, म्हणूनच ती सर्वश्रेष्ठ आहे. रामदास म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. हे समर्थ रामदासांचे श्लोक व ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा हे श्री ज्ञानेश्वर माऊलींचे गणेश वंदनेतील चरण ही ओवी हेच दाखवते की गणेश हे दैवतच अनादी अनंत आहे. ज्ञानेश्वरीत अध्याय सतरा ओवी चारशे दोन सांगते की ओम इत्येकाक्षरम ब्रह्म ते नव निर्विशिष्ट परब्रह्म चोखट तयाचे हे अंतुवट व्यंजक नाम. श्री गणपती अथर्वशीर्षात त्वम आत्मासी व त्याच अनुरोधाने श्री ज्ञानेश्वरांनी ओम नमोजी आद्या आत्मरूपा अशी ओवी लिहून प्रथम प्रणव निर्देश करून आद्या आत्मरूपा स्वसंवेद्या या विशेषणांनी ती मंडित केले आहे. पुढे त्यांनी देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू असे वर्णन केले आहे. देव हा स्वयंप्रकाशित असतो, तोच सर्वांच्या बुद्धीला प्रकाश देतो. गणेश ही बुद्धीची अधिष्ठात्री देवता आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज यांनीही गणेशाचे मूर्तिरूप आकार चरणयुगल, उकार उदर विशाल, मकार मस्तकाकारे असे श्री गणेश वंदनेच्या एकोणीसव्या ओवीत केले आहे. ते शब्दब्रह्म वाङ्मय म्हणजे प्रणवोत्पन्न असे गणेश मूर्तरूप, अर्थात ओम या शब्दाचे अ उ म हे तीन स्वर असल्याने त्यांनी त्यातून हे मूर्तिरूप वर्णन केले आहे. ओंकार हे मुळातच ध्वनिरूप होते. आता या पदात षड्दर्शन हा एक शब्द आला आहे. षड्दर्शन वैदिक आणि वेदोत्तर विचारांच्या सहा तत्त्वज्ञानाच्या पद्धती आहेत. न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, मीमांसा आणि वेदांत ही सहा हिंदू दर्शने आहेत. ही सर्व सहा दर्शने जरी वैदिक शास्त्राचा भाग असली तरी सांख्य, पतंजली आणि वेदांत हे आस्तिक म्हणजे ईश्वरवादी आहेत, तर न्याय, वैशेषिक आणि मीमांसा हे नास्तिक अनिश्वरवादी तत्त्वज्ञान आहेत.
सहा झाले पूर्वमीमांसा, उत्तर मीमांसा किंवा वेदांत, न्याय, वैशेषिक, सांख्य आणि योग. आणि त्यांचे प्रवर्तक ऋषी क्रमाने असे आहे. पहिलं पूर्वामीमांसा जैमिनी, उत्तर मीमांसा बादरायण शंकर, न्याय गौतम ऋषी, वैशेषिक कानडा ऋषी, सांख्य कपिला ऋषी आणि योग पतंजली ऋषी. मीमांसा शब्द म्हणजे याचा संस्कृतमध्ये अर्थ असतो चिंतन, विचार, गहन विचार, तपास, परीक्षा, चर्चा वगैरे असा होतो. गंडस्थळ, हत्तीचं गंड गंडस्थळ दोन ह्याच्यात दाखवलं आहे. कोणी म्हणतं हत्तीच्या कपाळावर असलेला जो उंचवटा त्याला गंडस्थळ म्हणतात. पण इथे द्वैत अद्वैत दोन गोष्टी केल्या आहेत, तर त्या दोन्ही कनपटी म्हणजे डोळा आणि कानाच्या मधला भाग गंडस्थळ म्हणतात. एक तिसरा शब्द आणखीन आला आहे विवेक. विवेक म्हणजे सारासार विचार करणे, नित्य अनित्य, योग्य अयोग्य याची याचा आकलन करून करण्याची जी बुद्धी असते त्याला विवेक म्हणतात. हत्तीचा आवाज तो चित्कार करतो आणि तुतारीसारखा त्याचा आवाज असतो. आणि हत्तीचं तोंड महादेवाने गणपतीला लावलं आहे. आणि आता त्या पदाचं पूर्ण वर्णन आपण करूया. गणराज माझा आला, मनी आनंद सकळा झाला. गणपती जेव्हा आपल्या घरामध्ये आपण त्याचं आव्हान करतो, त्याला आणतो, तेव्हा घरामध्ये खूप उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतं. आणि माझा गणपती घरात आल्यावर मला किती आनंद झाला याचा महिपतीनाथ महाराज वर्णन करतात आहे. मनी आनंद सकळा झाला, सगळ्या लोकांना गणपती आल्यावर आनंद होतो. चरण कमल हाची आकार, विशाल उदर दीर्घ उकार, नासा चमकतो मकार. गणपतीचे जे पाय आहे, चरणकमल आहे, तेच आकार रूप आहे अकार. आणि त्याच्याचं मोठं पोट, विशाल उदर दीर्घ उकार, मोठं पोट तो ऊ आहे. आणि नासा चमकतो मकार, नाकावरती चमकतो मकार, ते म आहे. असे हे अ उ म आहे. पायावर अ आणि पोटावरती उ आणि नाकावर म.
पिंड ब्रह्मांड ओंकार प्रत्यक्ष नयनी देखिला. जे पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी आपण असं म्हणतो, तर पिंड ब्रह्मांडामध्ये हा ओंकार आपण प्रत्यक्ष नयनी घरी पाहतो, घरी आपण त्याला आमंत्रित करतो गणपती चतुर्थीला आणि सगळ्यांना खूप आनंद होतो. षडदर्शन या भुजासाही, जे षडदर्शनाचं सहा दर्शनांचं मी आत्ता वर्णन केलं त्या गणपतीच्या सहाही भुजा आहे, सहा त्याला हात आहे गणपतीला आणि ते एक एक हात षडदर्शनाचा सहा सहा दर्शनांचा प्रतीक आहे. विवेक शुंडा लोंबत बाही, शुंडा म्हणजे सोंड आणि ती लोंबते आहे आणि ती विवेक दर्शवते, म्हणजे योग्यायोग्य विवेक विचार करण्याची बुद्धी ती सोंड आपल्याला सांगते की योग्यायोग्य विचार करावा, विवेक विवेकाने वागावे. संवादाचा दंतपाही न्यायमीमांसा सदाही. संवादाचा दंत म्हणजे तो एक दंत आहे, एक दात जो बाहेर निघालेला आहे तो न्याय आणि मीमांसा दोन्हीही करतो आणि न्यायमीमांसा करून संवाद करतो, म्हणजे तो जो चित्कार करतो त्यावेळेला ती न्यायमीमांसाच होत असते आणि त्याचा आवाज तुतारीसारखा येतो. कुंडली देव विराजियला. कुंडली म्हणजे पुन्हा ती स सर्पिणीची गोष्ट करतात ते, जी मूलाधार केंद्रामध्ये आहे आणि मूलाधार केंद्रामध्ये सॅक्रम बोनमध्ये ही असते, ट्रायंग्युलर बोन आहे तिथे खालच्या मणक्याजवळ खाली मूलाधार केंद्रामध्ये गुदाद्वारापासून थोडंसं वर जी सर्पिणी कुंडलाकृती जी कुंडली आहे तिथे हा देव बसलेला आहे. म्हणजे त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम हे म्हटलं जात आहे. लक्ष अलक्ष त्याचे डोळे, गणपतीचे डोळे थोडेसे तिरपे असतात, सगळ्यांनी बघितले असतील, आणि तो लक्षही आहे आणि अलक्षही आहे. आपण त्याच्याकडे जर पाहिलं तर आपल्याकरता तो अलक्ष आहे आणि त्याला पाहूनही माणूस साधना करू शकतो. स्वतः ते पूर्ण गण गणपतीचं आध्यात्मिक रूपाचं वर्णन चाललं आहे. द्वैताद्वैत गंडस्थळे, गंडस्थळे म्हणजे त्या दोन्ही ज्या कनपट्टी दोन्हीकडचे कानाच्या आणि डोळ्याच्या मधली जी जागा आहे दोन्हीकडची कनपट्टी एक द्वैत आहे आणि दुसरी अद्वैत आहे.
जीव शिव केशर ढळे, गणपतीला मस्तकावर जो केशरचा तिलक लावला जातो, जे गंध लावलं जातं, ते गंध म्हणजे भ्रुकुटी स्थान म्हणा या आज्ञाचक्र, तिथे जीवशिव ची भेट होते. वेदोपनिषदे दुर्वादळे, वेद आणि उपनिषद त्याला वाहिलेल्या आपल्या दुर्वा ज्या असतात, दुर्वादळ जे आपण वाहतो ते वेद आणि उपनिषदाचं प्रतीक आहे. या सर्व उपमा दिलेल्या आहे. आत्मा गणेश पूजियेला, आणि जो आत्मा आपल्या आत्म्यापासून आपण आपला गणेश गणपती आपण पूजला आहे, म्हणजे आप मनापासून गणेश पूजला. नरहरीनाथ सद्गुरू खरा, नरहरीनाथाने गणपतीची पूजा कशी करावी हे महिपतीनाथांना सांगितलं आहे. नरहरीनाथच हे खरे सद्गुरू आहे. महिपती त्याचा सेवक पुरा, महिपतीनाथ त्यांचा पूर्ण संपूर्ण सेवक आहे. गुरुभक्तीचा लावी तुरा, आणि गुरुभक्तीचा तुरा म्हणजे गुरुभक्तीचा झेंडा म्हणा एक तऱ्हेने तो लावत आहे. महिपतीनाथ गुरुभक्तीचा झेंडा लावत आहे, गुरुची अनन्य भक्त आहे. प्रसन्न होऊन आला घरा, आणि गुरुभक्तीचा हा लावलेला तुरा लावून गणपती आपल्या घरी प्रसन्न होऊन आला आहे. आणि आता भय नाही मजला, म्हणजे मला आता कशाचीच भीती नाही. गणपती घरात आला म्हणजे सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि आनंदाने आता हा सण साजरा करणार आहे, असा महिपतीनाथ महाराजांनी हे असं छान पद लिहिलं आहे गणपतीविषयक. आता आपणही गणपती उत्सवाचा आनंद घ्याल. प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बसेल आणि गणपती उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली होती हे सग सर्व विदित आहे. आणि आता काळाला पुन्हा त्याचीच गरज आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन पुढे व्हावं. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.